शेअर बाजारामध्ये ज्या कंपनीने आजपर्यंत आपल्या गुंतवणूकदारांना जास्तीत जास्त परतावा दिला, ती कंपनी म्हणजे वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी. या कंपनीच्या शेअरला पुन्हा एकदा गुरुवारी 5 टक्क्यांनी अपर सर्किट लागले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कंपनीच्या शेअरची किंमत काही वर्षांपूर्वी फक्त ₹17 होती. ज्या गुंतवणूकदारांनी मागील 5 वर्षात हा शेअर होल्ड करून ठेवला असेल, त्या गुंतवणूकदारांना 195 पट फायदा झाला असेल. 5 वर्षापूर्वी ज्यांनी 1 लाख रुपये गुंतवले असतील, त्या लोकांचे आज 1.95 कोटी रुपये झाले असणार. गुरुवारी या कंपनीच्या शेअरला 5 टक्क्यांनी अपर सर्किट लागल्यानंतर या शेअरची किंमत 3317 रुपयांवर जाऊन पोहोचली. गेल्या 6 महिन्यांच्या काळामध्ये या कंपनीच्या शेअरमध्ये 80 टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येत आहे. एक वर्षापूर्वी या कंपनीच्या शेअरची किंमत ₹495 होती. वर्षभराच्या आत या कंपनीच्या शेअरची किंमत 3317 रुपयांवर जाऊन पोहोचली. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये या कंपनीच्या शेअर्समध्ये 19,400 टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या शेअरच्या परफॉर्मन्सबद्दल माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे गुंतवणूक करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.